नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये वाढ ही झालेली आहे. सोलापूर येथे आज एकूण एकशे पंच्याऐंशी कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला पाच हजार रुपयांपासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा चार हजार सातशे रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे चार हजार चारशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर गोल्टा कांद्याला चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच गोल्टी कांदा तीन हजार सातशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि चिंगळी कांदे तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.